Jalgaon जिल्ह्यात महायुतीमधली खदखद चव्हाट्यावर आली आहे. एकीकडे तीनही पक्षांचे प्रमुख नेते स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका महायुतीच्या माध्यमातून लढणार असल्याचं राज्यभर फिरून सांगतायत. मात्र दुसरीकडे Jalgaon जिल्ह्यात वेगळंच चित्र आहे. स्थानिक नेते स्वबळाची भाषा करतायत. त्यामुळं गुलाबी थंडीत राजकीय वातावरण चांगलंच तापल्याचं दिसून येतंय.
हा समजा आता मग समजा युती नाही झाली, एकमेकाच्या विरोधात उभे राहिलो तर का आपण एकमेकांना निवडून आणण्यासाठी थोडीच उभे राहणार आहोत.
इकडे आम्हाला सांगता युती करेंगे आणि एखादा सांगताय स्वबळाची तयारी ठेवा, करा मग तुम्ही शंभर लढताना आम्ही पन्नास लढू आमच्या ताकदीनुसार.
आम्ही आमच्या क्षमतेनुसार आमची ताकदसुद्धा येणाऱ्या जिल्हा परिषद नगरपालिकांच्या निवडणुकामध्ये दाखवूनच देऊ.
जिल्हा परिषद, पंचायत समिती तसंच महापालिका निवडणुकांची प्रभाग रचना आणि आरक्षण काढण्याची प्रक्रिया सुरू होताच राजकीय पक्षांनी देखील मोर्चे बांधणीला सुरुवात केली आहे. राज्य पातळीवरचे नेते महायुतीसाठी आग्रही असताना Jalgaon त मात्र निवडणुका जाहीर होण्याआधीच स्थानिक नेते मंडळी एकमेकांना स्वबळाचे इशारे देत आहे. भाजप नेते Girish Mahajan हे बाहेर युतीबाबत आम्ही सकारात्मक असल्याचं सांगतायत, पण त्यांच्या पक्षाच्या बैठकांमध्ये त्यांची भूमिका एकला चलो रे अशी असते. त्यामुळं शिवसेना नेते Gulabrao Patil यांनी भाजपवर उघडपणे नाराजी व्यक्त केली आहे. भाजप आणि शिवसेनेत दुरावा वाढत चालला आहे. असं असताना अजित पवारांची राष्ट्रवादीही मागे नाही. माजी मंत्री अनिल पाटलांनी देखील ताकद दाखवण्याची भाषा केली आहे.
हा समजा आता मग समजा युती नाही झाली, एकमेकाच्या विरोधात उभे राहिलो तर का आपण एकमेकांना निवडून आणण्यासाठी थोडीच उभे राहणार आहोत. आमचा प्रयत्न आहे की महायुती म्हणून आपल्याला लढायचं आहे, महायुती म्हणूनच आम्हाला लढायचं आहे सगळ्या निवडणुका. पण समजा कदाचित काही ठिकाणी नाही जमलं, मैत्रीपूर्ण लढत आम्ही करू आणि मैत्रीपूर्ण लढत करत असताना आम्ही एकमेकांना पाडणारच आहोत, आम्ही एकमेकांना निवडून आणण्याचा प्रयत्न करणार आहोत.
पण भाऊ, Gulabrao पाटलांनी विनंती केलेली आहे. Gulabrao Patil म्हणतात की भाजपला माझी विनंती आहे की लोकसभा असेल, विधानसभा, सर्व कार्यकर्त्यांनी एकत्रित काम केलं, त्याच्यामुळे स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये सुद्धा भाजपने आम्हाला सोबत घेऊन काम केलं पाहिजे.
निश्चित राज्यभरामध्ये राज्यभरामध्ये आमचा हा निर्णय आहे.
कार्यकर्ते मरतील याच्याने.
माननीय देवेंद्रजींनी आम्हाला सांगितलेलं आहे की आपल्याला आमचे अध्यक्ष रवींद्र चव्हाण त्यांनी सांगितलेलं आहे आणि वरतून आम्हाला आदेश आहेत की आपण महायुतीमध्येच लढत. फार अपवादात्मक परिस्थिती आहे की इथे आता जमतच नाही, फार ताणाताण आहे, काही ठिकाणी मैत्रीपूर्ण लढत होईल, पण आम्ही महायुतीमध्येच लढणार आहोत.
भाजपवाल्यांना मी तेच सांगतो, बाबा हो तुम्ही आता युती करा, तुम्ही आता झेडपीमध्ये अल्लग अल्लगची जी वारी करताय तर हे करू नका, कार्यकर्ते मरून जातील याच्यामध्ये, कार्यकर्ते मरून जातील. पण चालू ठेवलं तुम्ही, इकडे आम्हाला सांगता युती करेंगे आणि एकांतात सांगताय स्वबळाची तयारी ठेवा. करा मग तुम्ही शंभर लढताना आम्ही पन्नास लढू आमच्या ताकदीनुसार. पण असं करू नका. खासदारकीत कार्यकर्ता लांब घालता, आमदारकीत घालता, मार्केट कमिटीत घालता, शेतकी संघात घालता आणि इथे काय बोंब पडते आपली? इथे का नाटक करता तुम्ही? दोन चार जागा इकडे तिकडे करा, पण कार्यकर्त्याची निवडणूक आहे, कार्यकर्त्याला मोठं करायचं आहे, हीच संधी असते.
काय बोललं असेल ते काही मला माहिती नाही, परंतु jalgaon जिल्ह्याचा आपण जर का विचार केला तर प्राधान्य आम्ही महायुतीत निवडणूक लढवण्याचंच त्या ठिकाणी ठरवलेलं आहे. आणि समजा जर का महायुती नाहीच झाली तर असं काही नाही की राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी काही जिल्ह्यामध्ये एकही जागा लढवणार नाही, बाय सगळ्या पक्षांना दिला जाईल असं काही होणार नाही. आम्ही आमच्या क्षमतेनुसार आमची ताकदसुद्धा येणाऱ्या जिल्हा परिषद नगरपालिकांच्या निवडणुकामध्ये दाखवूनच देऊ.
युतीसाठी jalgaon त शिवसेना आणि राष्ट्रवादी सकारात्मक आहे, पण भाजप मात्र वेगळ्या मूडमध्ये आहे. त्यांना काहीही करून जिल्हा परिषदेवर झेंडा फडकवायचा आहे, म्हणूनच ते युती करू असं वरवर सांगत असले तरी त्यांची यंत्रणा मात्र स्वबळाच्या दृष्टीनेच काम करत आहे. भाजपच्या याच भूमिकेमुळे शिवसेना नाराज आहे. म्हणूनच मंत्री Gulabrao Patil आणि पाचोऱ्याचे आमदार किशोर पाटील यांनी भाजपला जाहीरपणे आव्हान देऊन टाकलंय.
लोकसभेमध्ये शिवसेनेनी भाजपचं दाबून काम केलं. विधानसभेमध्ये काही मतदारसंघ सोडले, जसं पाचोरा वगैरे सोडलं, तर इतर मतदारसंघामध्ये बीजेपीने सुद्धा शिवसेनेचं काम केलं. ज्यावेळेस नेत्यांच्या निवडणुका असतात त्यावेळेस आपण युतीची भाषा करतो, सरकार स्थापन करतो. पण ज्यावेळेस कार्यकर्त्यांची निवडणुकीची वेळ येते त्यावेळेस आपण युती तोडण्याची किंवा युतीला बळ, युतीच्या विरुद्ध एकमेकांना लढायची अशी नेत्यांनी भाषा केली जाते. तर आमचं म्हणणं हेच होतं, आता कार्यकर्त्यांना जर मोठं करायचं असेल तर थोडं दोघांनी मागं पुढं सरकून युती केली पाहिजे आणि कार्यकर्त्यांना मोठं केलं पाहिजे. याच्यामध्ये काही चुकीचं थोडी आहे.
पण भाजपने बहुत स्वबळाचा नारा दिला यापूर्वी, पण तुम्ही ते पण बोलून दाखवलं की एकट्यात काय करतात.
नाही, एकट्यात जे बाहेर जे स्टेटमेंट केलं जातं ते एकट्यात करू नये. जे बाहेर बोललं जातं ते बैठकीत बोलू नये. बाहेर आपण म्हणणार युती करता आणि बैठकीत सांगणार स्वबळावर लढा, तर मग ठीक आहे, स्वबळावर याच्या पुढे भाजप शिवसेना झेडपीमध्ये सुद्धा वेगवेगळी लढली आहे, नगरपालिकेत पण वेगळी लढली आहे. पण मला तरी असं वाटतं की आज ती वेळ नाही आहे. आजची वेळ कार्यकर्त्यांची मनं जुळलेली आहेत काही मतदारसंघांमध्ये, तर ती तोडू नये अशी अपेक्षा आहे. पहिले तर मी सांगेल की युती व्हावी, नाही झाली तर मग आर पी आय पण लढते, शेतकरी कामगार पक्ष पण लढतो, ताकदीनुसार आम्ही लढू.
पाचोरा भडगाव मतदारसंघात शिवसेना ही स्व ज्या स्थानिक स्वराज्य संस्था आहेत त्या स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये शिवसेना ही स्वबळावर लढेल अशा पद्धतीची घोषणा मी मागच्या तीन चार दिवसापूर्वी केली. आता मला एक सांगा की माझ्या मतदारसंघातले भारतीय जनता पक्ष उद्याची माझी जर का खाट टाकणार असेल, माझे सगळेच्या सगळे विरोधक यांना एकत्रित करून त्यांच्या विरोधात मला जर का लढायचं असेल तर मी कसं लढायचं, म्हणजे त्यांच्यासोबत कसं लढायचं? वैशाली माझ्या विरोधात लढली, तिच्याबरोबर मी युती करू. प्रताप हरी माझ्या विरोधात लढले, त्यांच्याबरोबर करू. दिलीप वाघ विरोधात लढले, त्यांच्याबरोबर करू. अमोल शिंदे विरोधात लढले, त्यांच्याबरोबर युती करू. युती करू कोणाशी? आता हे सगळे जरी एकत्रित आले, आत्ता तुम्हाला दूध का दूध पाणी का पाणी दिसेल. दोघंही नगरपालिका आणि शंभर टक्के जिल्हा परिषद पंचायत समितीवर शिवसेनेचाच भगवा फडकलेला आपल्याला दिसेल. जर का तुम्ही पाठीत खंजीरच खुपसणार असाल, मग अशा लोकांच्या सोबत राहण्यापेक्षा जर आपण समोरासमोर असलो तर निदान सावध तरी राहतो ना, निदान मर्डर तरी होणार नाही ना. पाठीत खंजीर खुपसून मर्डर असा अचानक मर्डर करून घेण्यापेक्षा समोरासमोर राहिलं तरी निदान फाईट तर होईल, जीव तर वाचेल. नाही जीव वाचेल निदान समोरच्याला तरी ठोकता येईल, पण सावध राहू ना.
jalgaon जिल्ह्यात स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांचा इतिहास पाहिला तर भाजप असो किंवा शिवसेना, कोणताही पक्ष युतीमध्ये लढलेला नाही. आताही Girish Mahajan आणि Gulabrao Patil यांच्यात जमेल असं वाटत नाही. अजित पवारांच्या राष्ट्रवादीला तर जास्तीत जास्त कार्यकर्त्यांना संधी द्यायची आहे, म्हणून त्यांना युती नकोच आहे. तिकडे महाविकास आघाडीचं विचाराल तर त्यांना एकमेकांशिवाय पर्याय नाहीये. महायुतीच्या बाबतीत तुम्हाला काय वाटतं ते कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. Prashant Badhane, Lokmat dot com, Jalgaon.